नमस्कार, मी विक्रांत शंके, Maharashtra Jivan News मध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील कन्नड तालुक्यामध्ये आहे आणि आंबा तांडा ते शिर्डी इथपर्यंत एक सातत्याने गेली 9 वर्ष झालं पदयात्रेचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि आयोजक म्हणून प्रकाश राठोड जी आपल्यासोबत आहेत, त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया.
पदयात्रा.
सर, हे 9वं वर्ष आहे पदयात्रेचं, तर एकंदर काय सांगाल?
सर, हे 9 वर्ष आहे तर सगळ्यांची भावना जी आहे आमच्या साईबाबांवर बसलेली आहे. त्याआधी मी जय सेवालाल म्हणतो सगळ्यांना आणि ओम साईराम, जय श्रीराम. आमचे 9 वर्षापासून सतत ज्या दिंडी चाललेली पदयात्रा, या पदयात्रेमागील एकच आमची अपेक्षा आहे की सगळ्यांची जे इच्छा आहे ती पूर्ण होतात. आणि आम्ही शेतकरी कुटुंबाचे असल्यामुळं शेतकरी जे सतत 12ही महिने काम करत राहतो, त्यासाठी काहीतरी आपण एक आध्यात्मिक रूपेनं जावं बुवा, काहीतरी आध्यात्मिक टिकून ठेवावं, यासाठी सगळ्या शेतकरीच्या मुलं, शेतकरी वर्ग जे होत ना, तो दरवर्षी आपण बा कुठंतरी देवाला जावं आणि आपण नामस्मरण करावं आणि आपली इच्छा पूर्ण व्हावी आणि आपल्या मनाला समाधान वाटावं, यासाठी आम्ही हे पदयात्रा काढत असतो.
बरं, आता शिर्डीचे साईबाबा या भागामध्ये त्यांच्याबद्दलच्या अनेक कथा आहेत, लोकांना अनुभूती आलेली आहेत, तर या बाबतीत एखादा अनुभव काय आहे का तुमच्याकडे?
हो हो. अनुभव म्हणजे आमच्यातले जे काही लोक जे आहेत, काही आपली इच्छा घेऊन येतात, त्यांची इच्छा भरपूर लोकांची, कोणी नोकरीला लागलेले आहेत, कोणाची इच्छा घरची पूर्ण झालेली आहे. आपण ते हे एक अंधश्रद्धा म्हणून नाही आहे, परंतु आपल्याला काहीतरी केंद्रबिंदू पाहिजे. आपण जर कुठेही गेलो, काही करायला गेलो तर आपल्याला एक स्थान पाहिजे. त्यासाठी आम्ही स्थान म्हणून त्या शिर्डीला निवडलेलं आहे, साईबाबांना निवडलेलं आहे. मग तिथं जाऊन आम्ही इच्छा मागतो तर त्या इच्छा पूर्ण होतच असतात पोरांच्या. सगळे काही व्यवस्थित चालू असतात आमच्या दरवर्षी.
आणि म्हणजे 9वं वर्ष आहे पदयात्रेचं आपण पाहतोय, पुढेही ही पदयात्रा सुरू राहणार आहे, त्याच्यामध्ये काही दुमत नाही.
हो. हा. हो.
पण या सगळ्या पाठीमागचं जे मॅनेजमेंट आहे, बॅकग्राऊंड मॅनेजमेंट आपण म्हणतो, ते कसं तुम्ही करता, काय आहे ते?
हा हो. हे बॅकग्राऊंड मॅनेजमेंट जे आमचं एक ट्रस्ट तयार केलेलं आहे आम्ही, ओम साई सेवाराम भक्त म्हणून, साई भक्त म्हणून हे ट्रस्ट तयार केलेले आहे. आम्ही 86 मुलांनी पहिल्या वर्षी 500-500 रुपये जमा केले. हा, वगरावणी जमा करून आम्ही त्यातून हा खर्च चालवतोय. आणि काही अन्नदाते जे आहेत आमच्या गावाचे बी, बाहेरचे बी, जसं आम्ही आता इथं थांबलेलो इथले पण व रस्त्याला जे चालत जातो आम्ही, काही अन्नदाते आहेत ते काही दान करतात आणि अन्नदात्यांकडून आम्ही पैसे स्वरूपात कधीच घेत नाही. त्यांच्याकडून आम्ही अन्नदाता म्हणून त्यांना अन्न स्वरूपातच आम्ही घेत असतो आणि ते आम्ही रस्त्याला जिथेही थांबलो तिथं बनवून आम्ही सगळ्या साई भक्तांना प्रसाद म्हणून आम्ही खाऊ घालतो.
बरं, आता शेवटचा प्रश्न विचारतो की भविष्यामध्ये तुमच्या काय योजना आहेत आता पदयात्रेला घेऊन आणि ट्रस्टला घेऊन?
हां, बोला. हा, भविष्यामध्ये आमची अशी आहे की जे पदयात्रातून जेवढे बी शिक्षण घेत असतील पोरं, त्यांना हा आध्यात्मिक धडा शिकवायलाच पाहिजे, त्यांना आध्यात्मिक बी घ्यायला पाहिजे आणि शिक्षण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. आम्ही मुलांना फोर्स करत नाही की तुम्ही या म्हणून, कारण का शिक्षण महत्त्वाची गोष्ट आहे. तर आम्ही श्रावणामधील दुसऱ्या सोमवारी हा का घेतलेला आहे काय, श्रावणात थोडंसं पोरं रिलॅक्स राहतात, त्यांना अजून आपली शाळा वगैरे काही कंटिन्यू झालेली नसते, त्यामुळं पोरं पण येतात, त्यांना आध्यात्मिक याच्यातून त्यांना शिक्षण भेटावं यासाठी आम्ही त्यांना घेऊन येत असतो. ही योजना आहे आणि इथून पुढं जे आमची प्रथा चालू राहणारी सततच, तर आमची अशी इच्छा आहे की सर्वांची इच्छा पूर्ण व्हावं, देव त्यांची इच्छा पूर्ण करावं, त्यांचं सगळं काही धन धान्य लक्ष्मी वृद्धी व्हावं, हीच आमची इच्छा आहे सगळ्यांची.
तर आपण पाहू शकता, मोबाईलच्या काळामध्ये माणूस माणसापासून दूर जात असताना पदयात्रेच्या निमित्ताने एक मोठा जनसमूह गेली 9 वर्ष आंबा तांड्यापासून शिर्डीपर्यंत पदयात्रेमध्ये चाललेला आहे. शिक्षणाबरोबर आध्यात्मिक मूल्य सुद्धा लोकांपर्यंत पोहोचावं या भावनेतून आयोजक काम करताना दिसतात. मी विक्रांत शंके, कॅमेरा पर्सन आदित्य वसाळेसह Maharashtra Jivan News साठी छत्रपती संभाजीनगर, कन्नड.